त्यांना जर माहिती आहे की आम्ही जर प्रामाणिक होतो तर त्यांना एवढं सांगायचं की सल्लागार समितीने जे मिनिट्स पारित केले त्या मिनिट्सची अंमलबजावणी का नाही केली तुम्ही? मी स्वतः ॲडव्होकेट विशाल मोहिते त्या मंत्रालयामध्ये खाकी वर्दीसाठी खाकी वर्दी घालून गेलो होतो, मग अजून का खाकी वर्दी झाली नाही? खाकी वर्दी घालून गेला असताना तिथले काही बेशरम अधिकारी मला म्हणतात की तुमच्यावरती एफ आय आर दाखल होईल. ही ह्यांची लायकी आणि ही यांची मजल. पण आम्ही कोणाला घाबरत नाही, कारण की आम्ही प्रामाणिकपणे आमचं कष्टाने आठ तास बारा तास नोकरी करतो आणि घामाने नोकरी केलेला दाम कमवतो, त्यावरती आम्ही पोचतो. तुमच्यासारखं दलालावरती आम्ही जगत नाही, लक्षात घ्या.
तो पत्ता करतो गुल, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल.